अपघातात एका तरुणाचा मृत्यू तर एक जण जखमी झाल्याची घटना पाचपिरवाडी फाटा येथे सोलापूर धुळे महामार्गाच्या सर्व्हिस रोडवर बुधवार रोजी घडली. अनिल रमेश गांगोले वय छत्तीस वर्ष असे घटनेतील मयताचे नाव आहे, तर विकास जग्गू कटारे हा या अपघातात जखमी झाला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार चिंचोली तांडा, तालुका नांदगाव, हल्ली मुक्काम खंडाळा, तालुका vaijapur येथील अनिल गांगोले व विकास कटारे हे दोघेही दुचाकीने रुग्ण नातेवाईकाला भेटण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे बुधवार रोजी निघाले होते. बारा वाजेच्या सुमारास पाचपिरवाडी फाट्याजवळ एका भरधाव टिप्पर क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय अकरा बाराने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दोघेही साठ फूट फरफटत नेले गेले. यात अनिल गांगोले हा जागीच ठार झाला तर विकास कटारे हा गंभीर जखमी झाला आहे. ग्रामस्थांनी मयत व जखमीला छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल केले. अपघात झाला त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने पुलाचे बांधकाम केले आहे. येथे झाडामुळे समोरील वाहन दिसत नाही, त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे असे स्थानिकांचे म्हणणे आहे.